इचलकरंजी इथल्या चंदूर रोडवरील जामदार मळ्यात आज स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं छापा टाकला. इथं गांजा विक्रीसाठी आलेल्या गुरुदेव सकट या हातकणंगलेतील तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे एक लाख एकावन्न हजार रुपयांचा सव्वा तीन किलो वजनाचा गांजा सापडलाय. शुक्रवारी रात्री पोलीस अंमलदार सागर चौगले यांना मिळालेल्या माहितीनुसार इचलकरंजी चंदूर रस्त्यावरील जामदार मळ्यात पोलिसांनी छापा टाकला. तिथं गुरुदेव सकट जाळ्यात अडकला. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर तो गांजा विक्रेता असल्याचं स्पष्ट झालं. पोलिसांनी त्याच्याकडून एक लाख एकावन्न हजार रुपये किमतीचा सव्वा तीन किलो वजनाचा गांजा जप्त केला. त्याला शिवाजीनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या गांजाविषयी त्याच्याकडे तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार प्रशांत कांबळे, महेश अंबी, प्रदीप पाटील, सागर माने, राजेंद्र वरंडेकर यांच्यासह पथकातील कर्मचाऱ्यांनी केली.